बार्शीटाकळी तालुक्यातील गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन गौरव. सविस्तर वृत्त असे की, शैक्षणिक वर्ष 2023-24 या कालावधीत इयत्ता 10वी व 12वी परीक्षेत यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार दिनांक 18 जून 2024 मंगळवार रोजी बाबासाहेब धाबेकर विद्यालयाच्या सभागृहात पार पडला. यावेळी कुमारी जवेरिया अनम, कुमारी प्रीती बाळू करांगडे, कुमारी कोमल अनिल भगत, कुमारी वैदेही संतोष काळे, कुमारी सुमय्या कौसर, कुमारी मलिहा अनम सय्यद मोहसिन, कुमारी सना इरम अब्दुल साबिर, कुमारी आरती सहदेव तायडे, कुमारी नव्या रणजित जाधव, निलेश संजय वाट, रोहन श्याम ठक, हिमांशू बबन इंगळे, नयन जाधव, ऋषिकेश चव्हाण यांच्यासह 19 विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाला राजेश वझिरे, तहसीलदार आनंद गुप्ता, पुरवठा निरीक्षक खुरेंद्र तिडके, वसतिगृह अध्यक्ष डॉक्टर सय्यद तन्वीर जमाल यांच्यासह विद्यार्थी व पालक बहुसंख्येने उपस्थित होते.
साठी करता की ज्ञानासाठी करता? कारण मी असे पण विद्यार्थी बघितले की त्यांनी फक्त ऑनलाईन क्लासेस करून सुद्धा चांगले मार्क्स कमवून ते मेडिकल कॉलेजला, चांगल्या IITला वगैरे गेलेले आहेत. तर त्यामुळे जो गुगलवर जो आहे तो ज्ञानाचा संपूर्ण सागर तुमच्यासाठी उपलब्ध आहे. फक्त तुम्ही त्याच्यातून आपल्या आवडीनिवडी, आपली काय कॅपॅसिटी आहे, लोक म्हणतायत किंवा आपल्या घरचे म्हणतायत म्हणून त्याचा विचार न करता ते त्यांना समजावून सांगून त्या पद्धतीनं आपण कुठल्याही क्षेत्रामध्ये गेले तर तिथे आपण चांगलं आपलं करिअर करावं. आता
इयत्ता 10वी पास झालेल्या विद्यार्थ्यांना सायन्स करायचं आहे, पण ट्युशन फीस परवडत नाही, तर काळजी करायची गरज नाही. आता आपल्या मुलांचे स्वप्न करा साकार. शेकडो विद्यार्थ्यांना मेडिकल व इंजिनिअरिंग तसेच बिझनेस क्षेत्रात प्रवेश मिळवून देणारे प्राध्यापक विनय सरांचे VCC Vinay coaching classes, Akola, एक शैक्षणिक व सामाजिक उपक्रम. Admission open. 11, 12 science तसेच मेडिकलसाठी नीटची तयारी व IIT व इंजिनिअरिंगकरिता JEE mains तसेच ॲडव्हान्सची संपूर्ण तयारी तसेच MHT CETची संपूर्ण तयारी एकाच ठिकाणी. क्लासची वैशिष्ट्ये: अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक वृंद, डिजिटल क्लासरूम व डिजिटल बोर्डची सुविधा, लायब्ररी सुविधा उपलब्ध विथ अनलिमिटेड वायफाय. नीट व JEE तसेच स्टेट बोर्ड व CETच्या वेगवेगळ्या बॅचेस. प्रत्येक विषयाकरिता दोन वेगवेगळे शिक्षक. विद्यार्थ्यांची बायोमेट्रिक हजेरी, पालकांच्या मोबाईलवर सर्व अहवाल. एका बॅचमध्ये फक्त 50च विद्यार्थी.
विद्यार्थ्यांकरिता हॉस्टेल व मेसची सुविधा, सर्व कॅम्पस सीसीटीव्हीच्या निगराणी, सर्व विद्यार्थ्यांकरिता सरकारी योजनांचे संपूर्ण मार्गदर्शन. क्लासचा दरवर्षी 100% निकाल. 11वी व 12वी कॉलेज प्रवेशाकरिता संपूर्ण मार्गदर्शन. बिझनेस क्षेत्रात करिअर बनवण्याकरिता संपूर्ण मार्गदर्शन. Admission open. 11 and 12 board, NEET, JEE, MHT CET, repeater batch, crash course. आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: संकेत चेंबर अपार्टमेंट, फक्त चौथा माळा, खंडेलवाल सिटी स्कॅन हॉस्पिटलच्या विरुद्ध दिशेला, सिव्हिल लाईन, आकाशवाणी चौक, अकोला. संपर्क: प्राध्यापक विनय सर, मोबाईल नंबर 9561530792. Doctor Pallavi madam, mobile number 9119558583. क्लासेसची शाखा अकोलामध्ये इतर ठिकाणी कुठेही नाही व बिल्डिंगमध्ये ही क्लास शिफ्ट केलेला नाही, फक्त चौथ्या माळ्यावरच आहे. प्रवेशाकरिता चौथ्या माळ्यावर येणे आवश्यक.
ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र MAIL या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
आणि सर्वांना पुनश्च एकदा शुभेच्छा देऊन माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.